महाशिवरात्री एकाच दिवशी 3 व्रते, तिप्पट पुण्य मिळेल, महादेवासह लक्ष्मी होईल प्रसन्न. महाशिवरात्रीला 3 व्रतांचे आचरण करून शुभ पुण्य प्राप्त होऊ शकते, असे सांगितले जात आहे. जाणून घ्या. महादेव शिवशंकरांच्या पूजनासाठी सर्वोत्तम मानला गेलेला दिवस म्हणजे महाशिवरात्री. अनेकांचे आराध्य असलेल्या महादेवांचे भारतात मोठ्या प्रमाणात पूजन, उपासना केली जाते. मराठी महिन्याच्या प्रत्येक वद्य चतुर्दशीला शिवरात्री असते. मात्र माघ महिन्यातील वद्य चतुर्दशीला महाशिवरात्री म्हटले जाते. शिवपुराणामध्ये याचा उल्लेख आढळून येतो. महाशिवरात्रीला हिंदू संस्कृती आणि परंपरांमध्ये अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. यंदाच्या महाशिवरात्रीला अद्भुत शुभ योगात शिवपूजनाचे पुण्य मिळणार आहे. महाशिवरात्रीच्या एकाच दिवशी 3 व्रते येत आहे. ही तीनही व्रतांचे आचरण केल्यास केवळ तिप्पट पुण्यलाभ मिळणार नाही, तर महादेवासह लक्ष्मीदेवीचे शुभाशीर्वाद प्राप्त होऊ शकतात, असे सांगितले जाते आहे. सन 2024 मध्ये 3/08 रोजी महाशिवरात्री आहे. शिवभक्तांच्या दृष्टीने अत्यंत पवित्र असे एक व्रत. महाशिवरात्रीचे व्रत कोणालाही करता येते. महाशिवरात्रीचे व्रत कसे करावे याविषयी तपशीलवार विवेचन विविध ग्रंथांतून आढळते. उपवास, पूजा व जागरण ही या व्रताची 3 प्रमुख अंग आहेत. पूजा करताना शिवाला विशेष प्रिय म्हणून बेलपत्र आवर्जून वाहिले जाते. रात्री शंकराची पूजा केली असता सर्व प्रकारच्या पापांचा नाश होऊन शिवलोकाची प्राप्ती, शिवाशी तादात्म्य, मोक्ष अशी फळे मिळतात, अशी शिवभक्तांची श्रद्धा असते. चतुर्दशी 2 दिवसांत विभागलेली असेल तर ज्या मध्यरात्री चतुर्दशी येत असेल ती शिवरात्र मानली जाते. काही पुराणांनुसार माघ वद्य चतुर्दशीला भगवान शंकर आणि देवी पार्वती यांचा विवाह झाला होता, म्हणून या दिवशी महाशिवरात्री साजरी करण्यात येते, अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. महाशिवरात्रीला एकाच दिवशी कोणती 3 व्रते? महाशिवरात्रीला सर्वार्थ सिद्धी योग, शिवयोग, सिद्धी योग, श्रवण नक्षत्राचा शुभ जुळून येत असून कुंभ राशीत सूर्य, शनी आणि शुक्र यांचा त्रिग्रही योग जुळून येणार आहे. धार्मिक, सांस्कृतिक आणि ज्योतिषीय दृष्टीने यंदा 2024 मधील महाशिवरात्री अनेकार्थाने विशेष मानली जात असल्याचे सांगितले जात आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी काही प्रमुख व्रते येत आहेत. एकाच वेळी अनेक व्रतांचे पुण्य प्राप्त होऊ शकते. महाशिवरात्रीला अनेक दुर्मिळ योग तयार होत आहेत, ज्याचा फायदा होऊ शकतो आणि कुंडलीतील ग्रह नक्षत्राची स्थिती मजबूत होऊ शकते. यंदा शुक्रवारी महाशिवरात्री येत आहे. लक्ष्मी देवीचे विशेष व्रत, प्रदोष आणि महाशिवरात्री अशी 3 व्रते करता येऊ शकतात.
जाणून घेऊया शुक्र प्रदोष आणि महाशिवरात्रीचा योग. महाशिवरात्रीच्या दिवशी प्रदोष व्रत करता येऊ शकेल. प्रदोष व्रत त्रयोदशीला केले जाते. 3/07 रोजी रात्र 01:20 त्रयोदशी सुरू होत असून 3/08 रोजी रात्री 09:58 पर्यंत आहे. यामुळे प्रदोष तिथीचे व्रत 3/08 रोजी केले जाईल. शुक्रवारी प्रदोष तिथी येत असल्याने हे व्रत शुक्र प्रदोष व्रत म्हणून ओळखले जाईल. प्रदोषकाळी विशेष पूजन केले जाते. तसेच या व्रताचरणामुळे शंकराचा शुभाशीर्वाद मिळेलच, मात्र शुक्रग्रहाचा सकारात्मक प्रभाव पडू शकतो असे सांगितले जाते. 3/08 रोजी प्रदोषकाळी हे व्रत आवर्जून करावे. शुक्रवारचे लक्ष्मी देवीचे विशेष व्रत. शुक्रवार हा लक्ष्मी देवीच्या पूजनासाठी विशेष मानला जातो. तसेच शुक्रवार या दिवसावर शुक्रग्रहाचा अंमल अधिक असतो असे सांगितले जाते. महालक्ष्मी देवीची विशेष कृपा व्हावी, भरभराट होऊन वैभव, सुख, समृद्धी मिळावी, यासह आर्थिक अडचणींपासून मुक्तता मिळण्याचा मार्ग मिळावा, यासह अनेक कारणांसाठी शुक्रवारी लक्ष्मी देवीचे विशेष व्रत केले जाते. महाशिवरात्रीला लक्ष्मी देवीचे शुक्रवारचे व्रत केले जाऊ शकते. यामुळे लक्ष्मी देवीचे शुभाशीर्वाद प्राप्त होऊ शकतात. महाशिवरात्रीचे विशेष व्रत 3/08 रोजी माघ वद्य चतुर्दशी रात्र 09:58 प्रारंभ होत असून 3/09 रोजी सायंकाळी 06:18 पर्यंत असणार आहे. महाशिवरात्रीचा निश्चितकाल 3/08 रोजी मध्यरात्र 12:25 ते उत्तररात्र 01:13 असणार आहे. सर्व शिवरात्रींमध्ये सर्वोच्च मानल्या जाणाऱ्या महाशिवरात्रीच्या मध्यरात्री महादेवाचे परमतेजस्वी अस्तित्व पृथ्वीवर सक्रिय होते, यालाच निश्चितकाल असे म्हणतात. या काळात केलेली पूजा, उपासना, आराधना, अभिषेक, नामस्मरण पुण्यफलदायक असते असे मानले जाते. महाशिवरात्रीच्या मध्यरात्री असणाऱ्या निश्चितकालात प्रदोष शिवरात्री व्रत करावे असे सांगितले जाते. महादेवासह पार्वती देवीचे पूजनही केले जाते. शुक्रवारी पार्वती देवीचे पूजन विशेष पुण्यफलदायी ठरू शकेल असे सांगितले जात आहे.